निषाद चोरघे हे आमच्यासाठी एक आदर्श आहेत आणि त्यासाठी आज मला कामाला जायचं होतं तर मी कामाला गेलो त्यांच्यासाठी खास करून आज करून खाडा करून त्यांच्या वाढदिवसाला मी उपस्थित राहिलो. कारण निषाद दादा वाढदिव वाढदिवसासाठी त्यांना मी एक शुभेच्छा देईन की पुढे पुढच्या वेळेस ते नगरसेवक म्हणून निवडून यावं अशी मी त्यांना अशी माझी अपेक्षा आहे.
म्हणजे वाढदिवसासाठी त्यांचा खाडा केला.
कारण निषाद दादांचं आता जे काम आहे ते नगरसेवकाच्या वरचं काम आहे. कोणाचे कोणतेही काही समस्या असो निदा निषाद दादा त्या ठिकाणी धावून जातात आणि सगळी कामं करतात. म्हणून निषाद दादा पुढे पुढच्या वेळेस नगरसेवक म्हणून निवडून यावं अशी माझी अपेक्षा आहे.
आता तुम्ही
मैं जब से बहुजन विकास आघाड़ी में ज्वाइंट हुआ हूँ तब से निषाद दादा का ऐसा है कि एक कॉल मैटर सॉल्व. हमारा इधर बहुजन विकास आघाड़ी का सपोर्ट से पहले छोटा गाड़ी आता था कचरा का, अभी एवरी डे बड़ा गाड़ी आता है. लाइट का समस्या सोल्व हो गया, पानी की समस्या सोल्व हो गया है. बहुत सारा दादा को हम लोग कोई भी समस्या लेके
लाइट की समस्या के लिए दो दिन पहले तो मोर्चा निकाला था,
मोर्चा निकाला, लेकिन कोई ये स्ट्रीट लाइट है या कि फोल्डिंग हो जाता है तो दादा फोन करते हैं तो काम जल्दी होता है.
काम तुरंत होता होता है.
हाँ, इसके लिए एक कॉल मैटर सॉल्व वाला सिस्टम दादा पे फिट बैठता है.
निषादला ओळखतो, ते त्यांचं कार्य खूप चांगलं आहे आणि ते गोरगरीब जातीपातीचा कसलाही हे करत नाही. अर्ध्या रात्रीला कोणाच्याही याच्यात काही समस्या झाली तर ते ते स्वतः किंवा त्यांच्या का कार्यालयामध्ये जे कार्यकर्ते आहे त्यांना एकदम खूप चांगलं आहे. गोरगरिबासाठी तर खूप चांगलं आहे.
इतर दुसरा पक्ष पण.
त्यामध्ये सहा महिने झाले आलेलो आहे, पण त्यांचं कार्य थोडं थोडं माझ्या कानावर येत चाललेलं आहे. मला आजचं ते मेडिकल केलं त्यांच्याबद्दल मी त्यांना पहिलं अभिनंदन.
नमस्कार, मी निश- अजय वर्मा. आपण सगळे पाहतात थिंकिंग ऑफ युथ, विचार युवकांची. सध्या आज आपण फुल विरार पूर्व प्रथमेश नगर या परिसरात उपस्थित आहोत. आपण बघू शकतात आज इकडे बहुजन विकास आघाडीचे युवा नेते निषाद चोरघे यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाला लक्षात घेऊन इकडे आरोग्य शिबिरचं आयोजन के करण्यात आलेलं आहे. संपूर्ण इकडचे स्थानिक रहिवासी या कार्यक्रमात आलेले आरोग्याचा लाभ घेत आहे. पण आता स्थानिक आपल्या बरोबर उपस्थित आहे, आपण त्यांच्याकडनं पण चर्चा करण्याचा प्रयत्न करू, कारण निषाद चोरघेचा वाढदिवस आहे. निषाद चोरघे हा व्यक्ती कसा आहे, त्याची काय तो करतो, त्या सर्व गोष्टीवर आपण जनतेशीच विचारू. आमच्याबरोबर लोक उपस्थित आहे. काय सांगणार काय सांगणार काका, निषादजी चोरघे आज त्यांचा वाढदिवस आहे, त्यांच्यासाठी आपण काय म्हणाल?
आपल्याला जर म्हणायला असेल निषाद चोरघे हे आमच्यासाठी एक आदर्श आहेत आणि त्यासाठी आज मला कामाला जायचं होतं तर मी कामाला गेलो त्यांच्यासाठी खास करून आज करून खाडा करून त्यांच्या वाढदिवसाला मी उपस्थित राहिलो. कारण निषाद दादा वाढदिव वाढदिवसासाठी त्यांना मी एक शुभेच्छा देईन की पुढे पुढच्या वेळेस ते नगरसेवक म्हणून निवडून यावं अशी मी त्यांना अशी माझी अपेक्षा आहे.
म्हणजे वाढदिवसासाठी त्यांचा खाडा केला.
कारण निषाद दादांचं आता जे काम आहे ते नगरसेवकाच्या वरचं काम आहे. कोणाचे कोणतेही काही समस्या असो निदा निषाद दादा त्या ठिकाणी धावून जातात आणि सगळी कामं करतात. म्हणून निषाद दादा पुढे पुढच्या वेळेस नगरसेवक म्हणून निवडून यावं अशी माझी अपेक्षा आहे.
आता तुम्ही जनतेचा लोकांचं म्हणणं आहे.
होय, आमच्या सगळ्यांचं म्हणणं आहे.
बघितलं, लोकांचं म्हणणं आहे का निषाद चोरघे हा व्यक्ती पुढे येणारा महानगरपालिका निवडणुकीमध्ये प्रमुख चेहरा असेल आणि मो- मोठ्या प्रमाणात ते जिंकून यावा अशी जनतेचा कौल आहे. अजून लोक आम्ही त्यांच्या विच- बोलण्याचा प्रयत्न करू. काय सांगणार भालचंद्रजी, आपण पण स्थानिक आहे, गेले अनेक वर्षापासून आपण इकडे राहत आहे. निषाद चोरघे हा व्यक्ती कसा आहे?
निषाद दादा चांगले व्यक्ती आहेत. ते कुठल्याही संदर्भात काही गोष्टी असल्या तरी ते धावत येतात.
त्यांना एक फोन केला की अमुक ठिकाणी अशी अशी घटना झाली तर तरी ते धावून देतात. आणि येत्या नगरसेवकमध्ये जर निषाद दादा जर उभे राहिले आणि आमच्या वतीने तर आहे त्यांना शुभेच्छा की त्यांनाच निवडून यावं लागेल आणि त्यांनीच यावं.
तुमचा सपोर्ट असेल तरच ते निवडून येऊ शकतात.
असेल असेल सपोर्ट असेल. आता जे आम्हाला सपोर्ट माय बाबा तो बरोबर
कुठलाही उमेदवार जनतेचा माईबाप असतो. काय म्हणा, म्हणजे निषादजी येणार पाहिजे.
यायला पाहिजे. हा.
काय सांगणार आपण काका, निषाद चोरगेसाठी काय म्हणाल?
निषाद दादा निषाद दादांचं कार्य आणि शैली फार वाखाणण्याजोगी आहे.
अच्छा,
निश्चितच त्यांनी जे कार्य केले ते आम्ही पाहिलेले तिथे आल्यापासून. त्यामुळे आता जे वाढदिवसानिमित्त जे फ्री शिबिर भरवलं आहे, सर्व काही केलं आहे, वह्या वाटप हे ते करतात, ते चांगली गोष्ट आहे. आणि काही काही गोष्टी करतात, त्यामुळे पुढे निश्चितच ते भावी नगरसेवक वाटतच आहे आम्हाला.
किती वर्षापासून त्यांना ओळखताय तुम्ही?
मी आधी तर आता पंधरा वर्ष झाली मला.
पंधरा वर्षापासून निषाद चोरगेला ओळखताय.
हा, दोन तीन वर्ष समजा घ्यायला असेल, पण ब-, ब-, बघतोय बारा तेरा वर्ष.
चांगले व्यक्ती आहे.
चांगले व्यक्ती आहे. मी स्वतः.
काय सांगणार आपण, निषाद चोरगे कशी आहे? आज वाढदिवस त्यांना काय सांगणार?
वाढदिवसाची शुभेच्छा दादाला मला, पण दादाले मी जब भी मैं जब से बहुजन विकास आघाड़ी में ज्वाइंट हुआ हूँ तब से निषाद दादा का ऐसा है कि एक कॉल मैटर सोल्व.
अरे
हमारा इधर बहुजन विकास आघाड़ी का सपोर्ट से पहले छोटा गाड़ी आता था कचरा का, अभी एवरी डे बड़ा गाड़ी आता है. लाइट का समस्या सोल्व हो गया, पानी की समस्या सोल्व हो गया है. बहुत सारा दादा को हम लोग कोई भी समस्या लेके
पर लाइट की समस्या के लिए दो दिन पहले तो मोर्चा निकाला था आपने,
मोर्चा निकाला, लेकिन कोई ये स्ट्रीट लाइट है या किस फोल्डिंग हो जाता है तो दादा फोन करते हैं तो काम जल्दी होता है.
काम तुरंत होता होता है.
हाँ, इसके लिए एक कॉल मैटर सोल्व वाला सिस्टम दादा पे फिट बैठता है.
तो निवडणूक में वो जीत के आना चाहिए,
जीत के आना चाहिए, हंड्रेड परसेंट आना, ऐसा आदमी हमको चाहिए.
आपका साथ है.
हाँ, हमारा फुल सपोर्ट है उनको.
काय सांगणार निषाद चोरगे बद्दल? आज वाढदिवस आहे, त्यांना कशा प्रकारे शुभेच्छा द्याल?
ते इकडचे मूळचे रहिवासी आहे, आम्ही पण इकडचे आहे. त्यांच्या कार्यामध्ये कुठच्या जातीभेदाचा हे नाही. आता आमचा आदिवासी पाडा आहे, वरती आदिवासी पाडा आहे, तिथे पण त्यांनी लाईटची समस्या लहानपणापासून, हो
किती वर्षापासून आपण या परिसरात जातो? लहानपणापासून बहुजन विकास आघाडी पस्तीस वर्ष बघितलं.
लहानपणापासून ओळखतो. त्याचे वडील आमचे मित्र होते, अरुण चौ अरुण आप्पा, त्यांच्या जोडीला आम्ही फिरायचो.
अरुण
पण तेव्हापासून आम्ही निषादला ओळखतो. ते त्यांचं कार्य खूप चांगलं आहे आणि ते गोरगरीब जातीपातीचा कसलाही हे करत नाही. अर्ध्या रात्रीला कोणाच्याही याच्यात काही समस्या झाली तर ते ते स्वतः किंवा त्यांच्या का कार्यालयामध्ये जे कार्यकर्ते आहे त्यांना ते
आज शिबिर जे आयोजित करण्यात आलं आहे, त्यांच्या कार्यकर्ते चांगला आहे.
एकदम खूप चांगलं आहे. गोरगरिबासाठी तर खूप चांगलं आहे.
इतर दुसरा पक्ष पण आहे, आता भारतीय जनता पार्टी जिंकून आले, त्याच्यासाठी काय म्हणाल?
त्यांच्यासाठी काय आहे, आता इथे कार्यकर्ते पब्लिकमध्ये, आम पब्लिकमध्ये फिरला पाहिजे, संपर्क पाहिजे, गोरगरिबाच्या घरी गेला पाहिजे. ते लोक कोण येत नाही. हे कार्यकर्ते हा बहुजनवाले बा-, बाळू बाळू जे आहेत ते प्रत्येक वेळेस अर्ध्या रात्रीला त्यांच्याकडे कसली कंप्लेंट आलो तर ते पहिले येतात.
बहुजनवाले
आता काल परवाच्या दिवशी बघा, मराठी शाळेजवळ एक लेडीजचं प्रकरण झालं, तर बाळू मेंढरे जातीने पोलीस स्टेशनपर्यंत गेले. मग इतर कार्यकर्ते त्यांचे, तर त्यांनी ते तुरंत सवाल केला पोलीस स्टेशनला पण सपोर्ट केला आणि त्या कार्यकर्त्यांना पण, तक्रार करणाऱ्या लोकांना पण. आणि उ- पाऊस चालू असताना त्यांनी पावसाची पण हे नाही केली, रिक्षा करून स्वतः पोलीस स्टेशनला पोहोचवलं आरोपीला.
म्हणजे तुमचा सपोर्ट आहे निषाद चोरगे.
हो हो, पण ते आणि ते शंभर टक्के येणार.
काय सांगणार काका आपण निषाद चोरगेबद्दल?
बघा, मी एरियामध्ये सहा महिने झाले आलेलो आहे, पण त्यांचं कार्य थोडं थोडं माझ्या कानावर येत चाललेलं आहे. मला आजचं ते मेडिकल केलं त्यांच्याबद्दल मी त्यांना पहिलं अभिनंदन करतो.
पण सहा महिन्यामध्ये तर आता भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, त्यांचं कार्य तुम्ही पाहिलं नाही?
मला इथे काहीच माहिती नाही. मी गोरेगावचा कार्यकर्ता होतो, समीर देसाईचा, मुन्नारताईचा, हां. पण इथे आल्यानंतर मला आता थोडं माहिती पडलं आहे ऑफिसमध्ये काय चालते काय नाही, त्याच्यामुळे माझा पण उत्साह वाढलेला आहे, म्हणून मी या ऑफिसमध्ये येतो. आज शिबिर आहे, शिबिरसाठी मी आज दोन तास येऊन उभा आहे इथे. काय त्याच्यामुळे नवीन कार्यकर्त्याची ओळख, आपली जी ओळख होते त्यांच्याबरोबर. आणि मी अजून थोडा पत्रकार म्हणून सांगतो की तुम्ही पण पत्रकार असेल काही पत्रकार घ्या, बघा मेडिकलमध्ये काय चाललंय काय नाही, कारण मेडिकल सर्वात जरुरी आहे. आणि इथे मध्यवर्ती लोक राहतात, ते व्ही आय पी औषध नाही करू शकत. मी स्वतः औषध घ्यायसाठी कुपर हॉस्पिटल आणि इथे डॅमला जातो, कशासाठी की आपल्या परवडण्यासारखे, आणि डॉक्टर आपल्याला चांगले सहकार्य करतात.
बरोबर.
म्हणून मी पत्रकारांसाठी पण अजून त्यांना सांगतो की तुम्ही पण जरा लक्ष टाका, ले लेख लिहा त्याच्याबद्दल की मेडिकल बाबा तुम्ही औषध पूर्ण द्या.
तर आज शिबिरबद्दल काय सांगणार?
टाईम शिबीनंतर मी मी अभिनंदन करतो त्यांचा पहिला की या पावसामध्ये त्यांनी शिबिर ठेवलं ना, काही माझा गोरेगावचा इकडचा नाही आहे.
शिबिर आयोजित केले गरिबांसाठी, मतदार कार्ड आहे आपल्याकडे? तर आता येणाऱ्या निवडणूकमध्ये कशा प्रकारे निषाद चोरगेला जिंकणार मत करणार आहे?
आता त्यांचा एक कारभार बनवून मी त्यांनाच वोट देणार आणि त्यांच्या पाठीत मी कार्यकर्ता म्हणून कामं करणार. हां, इथे सर्व करणार.
मतदार इकडे ट्रान्सफर करून घ्या.
माझा घरपट्टी आलं की मी सर्व करून घेणार. इथे राशन कार्डपासून माझा चाळीस वर्षाचा लायसन आहे, रिक्षा चालवणार सर्व मी इथे ट्रान्सफर करून घे, कारण माझा सर्व आता इथेच आहे.
म्हणजे चिम्मा आपण ह्या परिसरातले गेले साईबाबा मंदिरात मार्फत लोकांची सेवा करत असतात. निषाद चोरगे ह्या व्यक्तीला तुम्ही जवळनं ओळखलेलं आहे, इतर नेत्यांना पण तुम्ही जवळनं ओळखलेलं आहे. निषाद चोरगे आता येणारे महानगरपालिकेला उभे राहणार, त्याबद्दल आपण काय सांगणार?
पहिले तर निषाद दादा चोरगेला वाढदिवसाची हार्दिक शुभेच्छा. दुसरा माझा बोलण्याचा अर्थ आहे की आज समाजसेवक समाजसेवक असून एवढा काम दुनियाचा करतात ते. कधी बी कोण ऑफिसमध्ये गेलं तर कोणा नाराज करत नाही, स्वतःचा टाईम काढून त्यांना भेट देतात आणि काही समस्या असली तर ते दूर करतात. तर जर नगरसेवक झाले तर त्याच्यामध्ये काही सवालच नाही, ते तर काम अजून फास्ट होईल.
आज पण ते आले तर पहिलं तुमच्या मंदिराजवळ ते रूप घेतली ते.
त्यांचा आभार आहे, ते मानतात, त्यांना त्यांच्याच हाताने हे सगळं झालेलं आहे मंदिरचं काम.
त्यांना येणारी निवडणूकमध्ये काय सांगणार? पूर्ण पाठिंबा असणार.
ते साई पाठिंबा असणार, साईची कृपा आहे, ते येणार, त्यांचे काम चांगले आहे, त्यांचा सगळ्यामध्ये स्वभाव चांगला आहे, दग- त्यांना घमंड नाही, काही नेचरमध्ये फरक नाही, चांगला नेचर आहे, सगळ्यांना मान देतात, सन्मान देतात. ते आलेच पाहिजे, आम्हाला पाहिजेच, तेच पाहिजे.
बघितलं, जनतेचं म्हणणं आहे का निषाद चोरघे असा व्यक्ती आहे का जो जनतेमध्ये असतो, गोरगरीब लोकांबरोबर असतो आणि गेले अनेक वर्षापासून बहुजन विकास आघाडी या प- पक्षासाठी कार्यरत असताना त्यांनी अनेक वर्षापासून युवा नेत्यामध्ये काम केलेलं आहे. पण आता लोकांचं म्हणणं आहे, जे स्थानिकमध्ये गेले पाच वर्षापासून नगरसेवक नव्हते, पण निषाद चोरघे त्यांनी पूर्ण नगरसेवकाचं काम करून दाखवलेलं आहे. पण कुठे ना कुठे आज त्यांची सत्ता नाही आहे. महानगरपालिका लोकसभा पडले, लोकसभेमध्ये त्यांचा पराजय झाला, विधानसभामध्ये त्यांचा पराजय झाला, पण येणारा महानगरपालिका निवडणूकमध्ये ते कशा प्रकारे बहुजन विकास आघाडी स्ट्रॅटेजी यूज करणार? कारण की जनतेचं म्हणणं आहे का परत एकदा निषाद चोरघे सारखे व्यक्तीला तिकीट देऊन बहुजन विकास आघाडीला विजयी करा, असं या जनतेचं म्हणणं आहे. पण समस्या पण अनेक आहे, त्या समस्येबाबत पण बहुजन विकास आघाडी कशा प्रकारे जनतेचा पुढाकार घेणार आणि कामास्वरूप त्यांना काम करून दाखवणार. आतापर्यंत एवढंच. प्रत्येक गोष्टीची अपडेट आमच्या चॅनलच्या मार्फत आम्ही तुमच्या परत पोहोचण्याचा प्रयत्न करू. चॅनलवरती नवीन असाल तर कृपया करून चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. नमस्कार.